नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
आज आपण कात्री दोरा न वापरता कापसापासून सुंदर असे फुलांचे पौते म्हणजेच वस्त्रमाळ कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी एका छोट्या प्लेटमध्ये थोडंसं हळदी कुंकू घेतलेलं आहे. हळदी कुंकूऐवजी आपण इथे अष्टगंधचा सुद्धा वापर करू शकतो. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, तर अगदी थोडंसं घालायचं आहे, एकदम हे पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टच ठेवायचं व हे दोन्ही एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर अगदीच पातळ नाही आणि अगदीच घट्ट नाही ठेवायचं. तर हे पहा, अशा प्रकारचे इथं आपल्याला हे हळदी कुंकवाचं बनवून घ्यायचं आहे. आता त्यानंतर वातीचा कापूस घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीचा हा नेहमीचा आपला वातीचा कापूस असतो, तर तो घ्यायचा. आता यातला कापूस मी बाहेर काढते आणि आपल्याला किती कापूस लागेल हे पाहूया. आता आपल्याला इथे लांबच कापूस लागणार आहे. नेहमी काय करतो, कापसाचे छोटे छोटे आपण भाग करतो व त्याच्या पाकळ्या बनवतो, पण आज मात्र इथे असा लांब सडकच कापूस घ्यायचा आहे. तर कात्रीने कापू शकतो किंवा हातानेही काढून घेऊ शकतो. तर आता इथे आपण सात फुलांची वस्त्रमाळ बनवणार आहोत. तर सात फुलांसाठी इथे सहा पाकळ्या असणार आहेत. आता पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेनच म्हणजे याचं कापूस किती घ्यायचा हे तुमच्या लक्षात येईल. तर सुरुवातीला आपण काय करायचं, हा असा लांबसडक कापूस आहे ना, याचे तीन भाग करायचे. तर हे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने याचे तीन भाग करून घ्यायचे. हवं तर या तिन्ही भागांना आपण थोडंसं गोल गोल हाताने फिरवू शकतो. तर आता आपण सर्वात आधी एका भागाची आपण पाकळ्या बनवायला घ्यायच्या. तर नीट पहा, आपण थोडंसं असं पिंजून घेऊ शकतो, अजून याला थोडंसं लांबसुद्धा करू शकतो. तर इथे आपण नेहमी जसं पवतो म्हणजे वस्त्रमाळ बनवतो तशीच बनवायची आहे. तर सर्वात आधी हे हळदी कुंकवाचं जे तयार केलेलं आहे ते घ्यायचं, थोडंसं बोटांवर असं घ्यायचं आणि याचं पवतं म्हणजेच वस्त्रमाळ बनवायला घ्यायची. तर एकदम साधी जशी आपण नेहमी बनवतो ना तशी वस्त्रमाळ बनवून घ्यायची. तर आता इथे एक मणी म्हणजे आपल्या फुलांच्या वस्त्रमाळाची एक पाकळी, त्याचप्रमाणे असं या पाकळ्या आपल्याला बनवत जायचं. तर बघू शकता इथे मी अशा पद्धतीने वस्त्रमाळ बनवलेली आहे आणि एकूण या चौदा पाकळ्या तयार झालेल्या आहेत. तर हे पहा, मोजून पाहिलं तर या चौदा पाकळ्या आहेत. तर आता सर्वात महत्त्वाचं, मी इथे चौदाच पाकळ्या का बनवलेल्या आहेत, कारण इथे आपल्याला सात फुलांची वस्त्रमाळ बनवायची आहे. तर फुलं सात आहेत व प्रत्येक फुलाच्या पाकळ्या या सहा आहेत, म्हणजे साई सत्ते बेचाळीस. तर आता इतकं सोपं लक्षात ठेवा, सात फुलांची वस्त्रमाळ असेल तर जे दोन पौते आपल्याला बनवायचे आहेत, म्हणजे जे दोन असे साधे वस्त्रमाळ बनवायचे आहेत ते चौदा मणांचं घ्यायचं, म्हणजे चौदा पाकळ्यांचं.
सात दोन्ही चौदा म्हणजे चौदा चौदा पाकळ्यांचं इथे आपल्याला वस्त्रमाळ बनवायची आहे. तर एक इथे आता बनवून तयार आहे. याचप्रमाणे आता आपण दुसरी सुद्धा बनवूया. तर आता इथे दुसरी वस्त्रमाळ बनवून तयार आहे आणि तिसरी सुद्धा बनवलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं, तिसरी वस्त्रमाळ आपल्याला किती पाकळ्यांची बनवायची आहे, तर सात फुलं आहेत तर त्यासाठी आठ पाकळ्यांची वस्त्रमाळ बनवायची. तर म्हणजे आपल्याला इथे दोन मोठ्या वस्त्रमाळ आणि एक छोटी वस्त्रमाळ बनवावी लागेल. तर दोन ज्या आहेत त्या चौदा चौदा पा-, पाकळ्यांच्या वस्त्रमाळा आहेत आणि एक आहे ती आठ पाकळ्यांची वस्त्रमाळ. अशाच पद्धतीने एकवीस फुलांचं करायचं झालं तर एकवीस दोन्ही बेचाळीस म्हणजे दोन मोठ्या बेचाळीस, अ, फु-, पाकळ्यांची वस्त्रमाळ करावी लागेल आणि एकवीसमध्ये एक ॲड म्हणजे बावीस, बावीस पाकळ्यांची एक छोटी वस्त्रमाळ करावी लागेल. तर आता आपण फुलांची वस्त्रमाळ बनवायला घेऊया. तर सर्वात आधी इथे फेविकॉल लावून घेऊया. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सर्वात आधी छोट्या वस्त्रमाळेवर, अ, प्रत्येक पाकळीच्या मध्ये असा फेविकॉल लावून घ्यायचा. तर थोडक्यात काय करायचं, कितीही फुलांची माळ बनवायची असेल तर जितकी फुलं आहेत त्याच्या दुपटीने, अ, दोन मोठ्या वस्त्रमाळा करायच्या. म्हणजे सात असेल तर चौदा पाकळ्यांची, एकवीस असेल तर बेचाळीस पाकळ्यांची वस्त्रमाळ करायची. आणि मधली जी वस्त्रमाळ आहे म्हणजे छोटीवाली वस्त्रमाळ, जितकी आपल्याला फुलं बनवायची आहेत तर त्यापेक्षा फक्त एक पाकळी जास्त बनवायची, म्हणजे सात फुलांसाठी आठ पाकळ्या, अ, एकवीस फुलांची बनवायची असेल तर बावीस पाकळ्या, अशा प्रकारे बनवायचं आहे. आता हे चिटकवण्याची पद्धतसुद्धा बघून घ्या. सुरुवातीला एक पाकळी चिटकवलेली आहे आणि त्यानंतर मध्ये अशा दोन पाकळ्या सोडायच्या आणि हे पहा मधला जो दुसऱ्या पाकळीचा जो भाग आहे तो चिटकवायचा. हे पहा दोन पाकळ्या सोडल्यात आणि दुसऱ्या पाकळीचं टोक इथे चिटकवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला कळेलच. हे दोन पाकळ्या सोडायच्या आणि ह्या दुसऱ्या पाकळीचा भाग असा चिटकवून घ्यायचा. तर आता याच पद्धतीने आपण दुसरी वस्त्रमाळ सुद्धा चिटकवून घेऊयात. तर फेविकॉलमध्ये मध्ये पहिल्यासारखाच लावून घ्यायचा आहे, म्हणजे प्रत्येक पाकळीच्या मध्ये मध्ये परत आपल्याला फेविकॉल लावायचा आहे. व त्यानंतर अगदी काळजीपूर्वक पहा, पहिल्यांदा आपल्याला एक पाकळी इथे चिटकवून घ्यायची, त्यानंतर या दोन पाकळ्या सोडायच्या आणि दुसऱ्या पाकळीचं टोक इथे चिटकवून घ्यायचं. परत आपल्याला दोन पाकळ्या सोडायच्या आणि दुसऱ्या पाकळीचं टोक असं चिटकवून घ्यायचं. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे करायचं, फक्त पहिली वस्त्रमाळ एका बाजूने आणि दुसरी वस्त्रमाळ दुसऱ्या बाजूने चिटकवून घ्यायची. तर हे पहा आता सुंदर फुले आपली बनत आहेत आणि वस्त्रमाळ सुद्धा आता आपली लवकरच बनेल.
तर हे पहा, अगदी व्यवस्थित पाकळ्या झालेल्या आहेत. जसं पाकळ्यांचं प्रमाण सांगितलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे बनवलेलं आहे आणि सात फुलांची ही वस्त्रमाळ इथे बनवून तयार झालेली आहे. तर बघू शकताय अगदी खूपच सुंदर दिसते. थोडा वेळ याला असंच ठेवायचं म्हणजे फेविकॉल आहे तो सुकेल आणि ही वस्त्रमाळ सुद्धा अगदी छान तयार होईल. तर आता इथे ही अखंड वस्त्रमाळ तयार झालेली आहेत, पण जर आपल्याला फुलं सेपरेट सेपरेट हवी असतील तर आपण कैचीने कट करू शकतो किंवा हाताने सुद्धा अगदी सहज बाजूला होतात. तर इथे बघू शकताय मी ही फुलं बाजूला करून घेतलेली आहेत. तुम्हाला हवं तर अखंड वस्त्रमाळ सुद्धा तशीच ठेवू शकताय आणि खूपच सुंदर तयार झालेली आहे. आता यावरती आपल्याला हवं तर आपण मोती किंवा कुंदन वगैरे चिटकवू शकतो, अजूनच सुंदर दिसेल. पण मी मात्र आता इथे घरगुती साहित्यातच म्हणजे हळदी कुंकू लावूनच फक्त ही सुंदर अशी वस्त्रमाळ बनवलेली आहे आणि बघू शकताय खूपच सुंदर दिसते दिसते ना. मला कमेंट करून आवर्जून कळवा आणि अगदी काही मिनिटात तयार होते. मला दाखवण्यासाठी इथे फक्त इतका वेळ लागलेला आहे, पण तुम्ही जर बनवायला गेला तर अगदी काही मिनिटातच तयार होते. म्हणजे नेहमी आपण काय करतो, प्रत्येक पाकळी वेगळी बनवत बसतो आणि मग ती चिटकवतो, पण इथं मात्र साधे पौते म्हणजेच वस्त्रमाळ बनवलेली आहे आणि त्यापासून आपण ही फुलांची वस्त्रमाळ तयार केलेली आहे. तर कितीही मोठी तुम्ही बनवू शकता. इथे आपण फक्त आता सातच फुलांची वस्त्रमाळ बनवलेली आहे. तसेच पाकळ्यासुद्धा आपण छोट्या मोठ्या जशा आपल्याला आवडतील त्याप्रमाणे आपण बनवू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील.